हॅलो मित्रांनो, आपला प्री ओपनिंग झालेला आहे आणि काल जे आपण बघितलं होतं तर त्यामध्ये आपण पुन्हा एक वेळेस जाऊया NSEच्या वेबसाईटला आणि यामध्ये आपण मार्केट डेटामध्ये जाऊन प्री ओपनिंग पाहूया. काल ज्याप्रमाणे गडबड झाली होती त्याप्रमाणे आजही झालेली आहे का ते या ठिकाणी आपण बघूया. आज मार्केट ओपन झालेलं आहे 51,479.75. या ठिकाणी प्री ओपनिंग झालेली आहे 40 पॉईंट या ठिकाणी आपले मार्केट ओपन झालेले आहे आणि ॲडव्हान्स 6 आहे आणि डिक्लाइन 5 आहे. याचा अर्थ मार्केट आज साईडवे राहू शकते, परंतु मार्केट आज 40 पॉईंटनीच हे झालेले आहे. आणि कालच्या आपल्या या लाईनला मी काल तुम्हाला दाखवलं होतं, तर याच्यामध्ये आपलं मार्केट हे या लाईनच्या वरती ओपन झालेलं आहे आणि आपलं मार्केट ओपन झालेलं आहे 51,480. आपण 80 घेऊया राऊंड आणि मार्केट आपल्या लाईनच्या वरती ओपन झालेलं आहे म्हणून जास्तीत जास्त या लाईनवर आज साईडवे राहण्याचा जास्तीत जास्त प्रकार राहणार आहे. तर आपण 9:15 वाजता पुन्हा आपल्या मार्केटमध्ये एंट्री करणार आहोत. तर 9:15 वाजता आपल्या या लेवल्स बघण्यासाठी आपण मार्केट कसं चालणार आहे. आज पूर्ण वेळ खूप चांगलं पाणी पाऊस सुरू आहे आणि आमचे क्लायंटही आज येणार नाही आहे. तो या ठिकाणी आपण 9:15 वाजता भेटूया आणि कोणत्या लेवल्स येणार आहेत आपल्या सॉफ्टवेअरद्वारा ते बी या ठिकाणी बघूया.